येत्या काळामध्ये ग्रामपंचायत तहसील जेवढे शासकीय कार्यालय राहत ते स्वतः जाळल्या जातील आणि याची सगळी जबाबदारी मी स्वतः घेतो आमच्या दादा जर सांगितलं दादाचा आदेश आला तर आम्ही घालून घुसून मारणार मांदा मारणार म्हणजे मारणार भरौकशी करू नये आपले स्वतःचा जीव धोक्यात घालू नाही या भावट्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ढागरांचं तुम्ही नाव घेता आणि त्यांनी म्हणतायत की शब्द तुम्ही अगोदर फिरवू नाही हा कोणता शब्द हे पाटलांना आमच्या मराठ्यांच्या महिलांची नम्रतेची विनंती आम्हाला आरक्षण द्या ना आमच्या महिलांचं वाटलं तरी घ्या आमच्या महिलांना आरक्षण द्या आमच्या माणसांना आरक्षण द्या आमचा माणूस परेशान झालाय आमच्या महिलांसाठी

काका काका आज जे झालं त्याबद्दल आज जे झालं त्याबद्दल तुमचं मत काय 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 प्रतिक्रिया तुमची काय अपेक्षित होतं तुम्हाला आज आणि काय झालं आज आम्हाला अपेक्षा होती किरंगे साहेबांनी जे मुद्दे मांडले होते त्याप्रमाणे आरक्षण दिले नाही सगळे सोऱ्यासाठी हे जे महत्वाचं आरक्षण आरक्षण होतं सगळे सोहऱ्याला जर आरक्षण दिलं तर शंभर टक्के मराठाला आरक्षण मिळालं असतं परंतु तसं न करता त्यांनी फक्त दहा टक्के काहीतरी दिलं पण ते दहा टक्के पुढं कोर्ट उद्या कोर्टामध्ये टिकणार नाही त्याच्यामुळं आज जे जरंगी साहेब उपोषण चा करू राहिले ते त्यांनी उपोषण करू नये फक्त मार्गदर्शन करा आणि पुढं इथची पुढं काही दिशा करा ठरवायची ठरवा प्रत्येक गावा किंवा प्रत्येक हायवेवाला रस्ते अडवण्यासाठी मला किंवा सरकारला वेठी धरण्यासाठी जो जो मार्ग अवलंबून करता येईल तो मार्ग त्यांनी शिका सांगावा त्या पद्धतीने आम्ही सर्व काम मराठा समाज एकवटून काम करू खरंच फक्त परंतु त्यांनी कोणता आ करू नये आपले स्वतःचा जीव धोक्यात घालू नये या भामट्यासाठी त्याच्यासाठी आमचं आम्हाला फक्त मार्गदर्शन करावं त्या मार्गदर्शनप्रमाणे करा तुम्ही वा आम्ही त्या पद्धतीने वागू पण पर जोपर्यंत आरक्षणावर भेटणार नाही जोपर्यंत कायद्याची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत अंमलबजावणी उपोषण चालूच राहील असं ते ठामपणे सांगतात तुम्ही लोक काय करणार आम्ही त्यांना सहकार्य करू प्रयत्न करू बया तुम्ही असं करू नका बाकी फक्त फक्त आमारशी उपाय करून तुम्ही तुमचा जीव घालू नका आज जे कोणी तिथे बोलले नाही ज्यांनी कोणी पाठिंबा दिला नाही त्या आमदारांबद्दल तुमचं काय मत आहे बांगड्या घाला बांगड्या आणि त्यांनी बांगड्या घालून फक्त मराठा समाजाला जे आता जे दिशाभूल केली फक्त पैशाचं सरकार आहे एकनाथ शिंदे साहेबांनी जसं आम्हाला वाशिला येऊन सांगितलं होतं की आरक्षण शंभर टक्के भेटल हे आरक्षण कोणतं आहे आणि कोणती मागणी होती म्हणजे आम्ही तुम्हाला मागणी काय केली तुम्ही काय देताय म्हणजे जाणून बुजून तुम्ही करताय करता आणि तुम्ही जे आता जे बाळासाहेबांचं नाव घेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं तुम्ही नाव घेताय त्यांनी म्हणतायत की शब्द देण्या अगोदर फिरवू नाही हा कोणता शब्द तुम्हाला आमची मागणी होती सगळे सोयऱ्याची तुम्हाला मागणी होती सगळे सोयऱ्याची तुम्हाला आम्ही मागितलं होतं सगळे सोयरे आणि तुम्ही काय देताय हे सगळे सोयऱ्याचा उल्लेख आहे का मग सरकारने तुम्हाला फसवलं असं तुमचं म्हणलं सरकारनं शंभर टक्के फसवलं आणि मी तुमच्या माध्यमातून सांगतोय जर तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी जर काटत नसले तर तुम्हाला मी सांगतोय येत्या काळामध्ये ग्रामपंचायत तहसील जेवढे शासकीय कार्यालय आहेत ते स्वतः जाळल्या जातील आणि याची सगळी जबाबदारी मी स्वतः घेतो आपलं नाव माझं नाव सतीश म्हणतोय की मराठा तू खात नाही म्हणून सांगायला तू आमच्या साहेबांच आमच्या नेत्याचं तू उद्गार करतोय की याच्यामध्ये येऊन राहिले सासरवाडी अरे सासरवाडी म्हणजे कायद्यानं दिलेला अधिकार आहे घटनेमध्ये आहे मुलीचा हिस्सा राहतो तर तू कुठला आहेस रे तुझी काय आहे तू एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला मुद्दा म्हणून शरद पवार न आणि शरद पवार झाले फडणवीस झाले त्याच्यानंतर एकनाथ शिंदे याच्या व्यतिरिक्त काहीही नाही मग आज सरकारने जर तुम्हाला फसवलं असं वाटत तर तुमची सरकारच्या प्रति काय भावना आहे सरकार कोणतं सरकार, सरकार जे सरकार कोणतं सध्या चालू आहे आम्ही मराठवाडा म्हणजे निजाम सरकारच्या काळातले आहोत आज आम्हाला म्हणावं लागल की आम्ही यायचे कोणीही नाही निजाम सरकार आमचं मायबाप होत त्याच्याजवळ आम्हाला न्याय होता त्याच्या दरबारी आम्ही कुणबी होतो आणि इथल्या याच्यामध्ये आमचे हे कोणीही नाही मग आज जे घडलं याचं तुम्ही पुढच्या इलेक्शनच्या काळात इलेक्शन हे तोंडापुरत्या गोष्टी आहेत हे तोंडाला पानं पुसलेला कार्यक्रम आहे याच्यामध्ये इलेक्शनचा याचा काही संबंध नाही बाबासाहेबांनी तो आम्हाला अधिकार दिलेला आहे घटनेमध्ये मतदानाचा अधिकार दिलेला आहे साहेब आता जो कार्य चालू आहे आज जर खरंच बाबासाहेब जिवंत असते तर त्यांनी विचार केला असता आता यांच्या हे जे सगळ्या चालू आहेत करघोड्या आज काल परवा एक निर्णय आला होता कोणाचा राष्ट्रवादीचा शरद पवार गट बी पात्र झाला अजित पवार बी झाला हा कोणता नियम आहे सर म्हणजे बांधकाम करणाऱ्या एखाद्या मजुरानं जर घरावर ताबा केला ते घर त्याच का हा कायदा हा हा कायदा म्हणजे तुम्हाला या गोष्टी आम्हाला येड्यात काढायचं काय तुम्ही तुम्ही वाशीला आम्हाला काय कमिटमेंट केलं तर तो आज झालं का त्याच्याविषयी तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही जर केलं त्याचं स्वागत आहे नाही तर तुम्हाला याच्यानंतर महाराष्ट्रामधला एकही मराठा एकही मराठा कुणबी मराठा तुम्हाला पात्र राहणार नाही तुम्हाला कोणत्याही तुमच्या आश्वासनाला बळी पडणार नाही शपथ घेतलेली त्यांनी काही नाही महाराजांच्या वंश नाही महाराजांच्या वंश परंपरेत नाही येते महाराजांच्या वंश परंपरेत असते तर ते महाराजाच्या नावानं आपल्याला त्यांनी वेटीस धरलं नसतं आज विचार करा आम्ही कुणबी आणि मराठ्यांनी आठ दिवस दूध बंद जर केलं नाही मिळू द्या त्यांचा आम्हाला किराणा काय ते कळला आम्ही पाट्यावर वाट्यावर मिरची टाकून आम्ही कन्या भरडून खाऊ पण आम्ही आठ दिवस जर दूध बंद केलं तर तट तट एकर बाळ त्यांच्या उपाशी बोलतील आमच्या शेतकऱ्यांना जर दिलं तर विचार करा पण आम्ही बी महिला आमच्या दादानं जर सांगितलं दादाचा आदेश आला तर आम्ही घराहून घुसून मारणार मांदा मारणार म्हणजे मारणार आम्ही त्यांनी आम्हाला आरक्षण द्यायच पाहिजे त्यांनी काही हरे तुरे लावून आमचा ला, ला आज अकरा तल दिवस झालं बिगर अन्नपाण्याचा पाण्याचा एक आमचा नेता बसलेला आहे आम्ही हळहळून आम्ही आज तळतळून आम्ही आमचे लेकर बाळ आम्ही घेऊन येतोय आम्ही इथं पण उपाशी बसतोय विचार करा <laughs> आमचे बाबा मराठी बांधवात आम्हाला तुकडा तुकडा गोळा करून खाऊ घालतात हरे तुरे लावून ते तिथ सद्यात काय करते विचार महाराष्ट्रातील <laughs> ताजा बातम्यांसाठी बगत राहा टाइम्स टुडे टी न्यूज सोबत शेअर करा सबस्क्राइब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करा